शिरूर तालुक्यातील ग्रामपंचायतीसाठी मोठी आणि महत्त्वाची प्रक्रिया या आठवड्यात पार पडणार आहे. एकूण 96 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण शुक्रवारी 11 जुलै 2025 रोजी निश्चित करण्यात येणार आहे. ही आरक्षण प्रक्रिया अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग आणि महिला या प्रवर्गासाठी पार पडणार असून सोडतीच्या माध्यमातून आरक्षण निश्चित केलं जाईल. याबाबत माहिती देताना शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी सांगितले की, आरक्षण निश्चितीची ही पारदर्शक प्रक्रिया मुख्य प्रशासकीय इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील सभागृह क्रमांक 1 मध्ये शुक्रवारी दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. या कार्यक्रमात सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि जनतेच्या साक्षीनं ही आरक्षण सोडत काढण्यात येईल. या प्रक्रियेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी वरील चार प्रमुख प्रवर्गांमधील आरक्षणाचं प्रमाण लक्षात घेऊन संगणकीकृत लॉटरी प्रणालीद्वारे आरक्षण निश्चित केलं जाणार आहे. ही आरक्षण यादी जाहीर झाल्यानंतर आगामी ग्रामपंचायत निवडणुकांची रूपरेषा स्पष्ट होणार आहे. तसेच अनेक इच्छुक उमेदवार आणि राजकीय गटांचे भवितव्यही यावर अवलंबून असेल. तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी ग्रामस्थांना आवाहन केलं आहे की इच्छुक नागरिकांनी या प्रक्रियेला उपस्थित राहावे, जेणेकरून पारदर्शकतेस आणि माहिती अधिकारास पूरक अशा पद्धतीनं आरक्षण निश्चिती करण्यात मदत होईल. ही आरक्षण प्रक्रिया आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची असून यामुळे शिरूर तालुक्यातील राजकीय घडामोडींना नवसंजीवनी मिळणार असल्याचं जाणकारांचं मत आहे.